जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी व माझे सर्व सहकार्य हजारो मराठा तमाम बांधव मुंबईकडे रवाना होत आहेत. कालच मला जायचं होतं, परंतु काल काही माझी शारीरिक अडचणी असल्यामुळे किंवा माझी तब्येत ठीक नसल्यामुळे डॉक्टरांच्या सल्लेमुळे मी काल गेलो नाही. परंतु आज मी उद्या सकाळपर्यंत आझाद मैदानावरती पोहोचणार आहे. कारण का तर येणाऱ्या काळात आमची पिढी आम्हाला शेंड म्हणू नये या दृष्टिकोनातून आम्ही पोहोचणार आहोत. मनोज पाटील जरांगे यांनी जे हाक दिली आहे, मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, त्या हाकेला वाव देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. परंतु अलीकडल्या काळामध्ये सरकारने पेरलेले काही कुत्रे, लक्ष्मण हाके असेल, गुरत्न सदावर्ते असेल, त्यानंतर राधाकृष्ण उके असतील, गोपीचंद पडळकर असतील, या सर्वांना आमचं चॅलेंज आहे आणि सांगणं आहे की मराठा एकत्र येत नाही, आल्यानंतर कोणाला सोडत नाही. आम्ही आमच्या हक्काची मागणी मागण्यासाठी चाललो आहे. हक्काची मागणी आमच्या पदरात टाकून घेतल्याशिवाय आम्ही येणार नाही. परंतु जाणीवपूर्वक आमच्या मनोज पाटील जरांगेंना एका दिवसाची परमिशन दिली म्हणतात, परंतु मराठ्यांना परमिशनची गरज काय? हे अख्खा महाराष्ट्र हा मराठ्यांचा आहे. मराठा समाज हे 18 पगड जातीला 12 पगडांना सोबत घेऊन चालते. आम्ही कोणाचं मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. जर आमच्या आडवं कोणी असेल तर त्याला आडवं केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही. आजपर्यंत आम्ही शांत होतो, यापुढे शांत राहणार नाही. शांततेत लढाई लढण्यासाठी आदरणीय शिवरायांचे 13 वंशज छत्रपती संभाजीराजे आहेत. आदरणीय मराठा समाजासाठी काम करणारे आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत आणि मराठा समाजाला कसं आरक्षण मिळवून द्यायचं ओबीसीतून यासाठी मनोज पाटील जरांगे आहेत. परंतु याच्यात जर कोणी आडवं येत असेल, याला आडवं करण्यासाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे सर्व मावळे आहेत. येणाऱ्या काळात जर आम्हाला उद्या मुंबईत कोणी अडचण करत असेल, उद्या 29 तारीख आहे, उद्या सकाळपर्यंत सर्व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचे मावळे व मराठा समाज सर्व कार्यकर्ते पोहोचणार आहेत. आम्हाला एका दिवसाची परमिशन भेटली, परंतु आम्हाला परमिशनची गरजच नाही. हे सर्वांना परमिशनची गरज आहे, हे नियमात चालतात, कारण का नियम आम्ही बनवला आहे. महाराष्ट्र आमच्यावर चालतंय, महाराष्ट्र हा शेतकरी कुटुंबावरती चालते, सर्व बहुजनावरती चालते, महाराष्ट्र हा जनतेवरती चालते. हे महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या संविधानावर चालते. संविधान आम्ही मानणारे माणसं आहोत, संविधानाचा आम्ही आदर करतोय. त्या आधारानुसार काल आम्ही परमिशन घेतली, त्यासाठी आमची वकील टीम काम करते, त्यांनी करतीलच. परमिशन जर नाही दिली तर याचा अर्थ असा आहे की हे सरकार नकुसं काय कुठेतरी एका दिवसाची परमिशन देऊन आमच्या भावना किंवा आम्हाला टार्गेट करते. परंतु सांगतोय, आम्ही आहोत छावे. छत्रपती संभाजी महाराजांनी जे इतिहास घडवला, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं की जगात शिकवलं आणि छत्रपती संभाजी महाराजांना मराठ शिकवलं आणि येणाऱ्या काळातले 13व्या वंशाचे संभाजी महाराज आहेत, त्यांनी सांगितलं की गनिमी कावा काय असते अलीकडल्या काळात, त्या पद्धतीने आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही. मनोज पाटील जरांगे यांच्या आंदोलनाला जर कोणी गालबोट लावायचा जर प्रयत्न करत असेल त्याला तसाच तसा जबाब द्यायसाठी आम्ही सत्तप्रिय आहोत. परंतु अलीकडल्या काळात गृहमंत्र्याला आमचा विनंती आहे, काल जे गेवराईत झालं किंवा बीड जिल्ह्यात जे आव्हान केलं काही कुत्र्यांनी, त्या कुत्र्यांना आवर घाला. त्यापेक्षा आमच्याकडं आमच्याकडे संवैधानिक आणि अभ्यासूपूर्व आणि त्यावरचं तालमीत वाढलेले, कोल्हापूरसारख्या तालमीत वाढलेले पैलवान आमच्याकडे आहेत. आम्हाला मस्ती किंवा आम्हाला दादागिरी दाखवायचा कोणी प्रयत्न करू नये. आमच्या आड आलं तर 100% आम्ही आडवं करू. जे लढाई आहे आम्ही आमच्या संविधानिक पद्धतीने मागतोय. 1902 साली आरक्षण आम्हाला दिलं होतं, त्यातून आरक्षण मागतोय. त्यापर्यंत जर आम्हाला आरक्षण नाही भेटलं, येणाऱ्या काळात आमचे आदरणीय मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे यांनी आवाहन केलं, मराठा आरक्षणाचा GR नाही भेटला तर म्हणजे प्रेत यात्रा निघेल. जर प्रेत यात्रा निघायची तुम्ही वाट बघत असाल तर या सरकारची प्रेत यात्रा काढल्याशिवाय आम्ही मराठा समाज व बहुजन समाज गप्प बसणार नाही.
एक मराठा, एक
लाख मराठा,
आमच्या
मराठा,
लाख मराठा,
आमच्या आमच्या या मागणीला सर्व जाती धर्मातील सर्व लोकांचा पाठिंबा आहे, सर्व लोकांचा पाठिंबा आहे आणि आजूबाजूच्या राज्याचा देखील पाठिंबा आहे. या पाठिंब्याचा लक्ष घेता या सरकारने तत्काळ ज्यावेळेस वाशीला आम्हाला आश्वासन दिलं ते आश्वासन पूर्तता करावं आणि आदरणीय मनोज पाटील जरांगे यांच्या तब्येतीचा विचार करावा. माझी देखील तब्येत ठीक नव्हती, मी काल ॲडमिट होतो, माझी अँजिओग्राफी झाली, अनेक प्रॉब्लेम होते, तरी पण समाज मोठा आहे, म्हणजे मी स्वतः मोठा नाही म्हणून मी आज उतरलोय. आम्ही पोहोचतोय सकाळी 6 वाजता आझाद मैदानात सर्व स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड टीम व सर्व मराठा समाज पोहोचणार आहे. या सरकारला चेतावणी नाही तर आव्हान आहे, येणाऱ्या काळात आमच्या सर्व मागण्या उद्या सायंकाळपर्यंत मान्य करावा एवढी विनंती करतो. थांबतो. जय जाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
लाख
जय जाऊ.
एक मराठा.
मराठा, लाख मराठा.
मनोज पाटील जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ.